आम्हाला पण उठलं की व्याप चालू होतंय सर.
पाच बघितलं.
कळलं? हॉस्पिटलचं नाव माहीत आहे, सोबत निर्जरा मॅडम आहे, महिला सर्पमित्र. बरोबर आहे? साहेबांना कळवलेलं आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटला. इथून एन्जॉयड प्राणी असेल तो उचलला जातोय आणि सरकारी आपलं जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये नेऊन आपल्या दवाखान्यातल्या मॅडम त्यांच्यापाशी त्याच्यावर उपचार करून ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हातात दिलं जातं. प्राणीमित्र सर्पमित्र, तुम्ही सर्पमित्रच म्हणणार आम्हाला, प्राणीमित्र सर्प.
आणि योगायोग असा पण घेऊ शकता तुम्ही न्यूजमध्ये की प्राणी असून सुद्धा एका हॉस्पिटलच्या दारामध्ये पण ठेवलेत त्यांनी सेफ जागेला, कारण का धूप पण आहे ना त्याच्यामुळं.
पकडा माहिती घ्या त्याला इकडं.
ओ हो हो,
पानकोंबडी महाराष्ट्रात सर्वत्र आढळणारे, पाण्याच्या वर घरट्यात राहणारे, सगळ्या महाराष्ट्रात हा पक्षी आवड म्हणजे आढळून येतोय.
दोन्ही पण निकामी झाले आहे. थोडा बॉक्स भेटेल का?
हो समजावं थांबा, बाहेर चला माहिती तिकडं तिकडे तसंच उचला, बाहेर चला
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा तोंड पुसा.
बाहेर तिकडं घे मग दवाखान्यात तिकडं तिकडं घे तिकडं दवाखान्यात त्याला कुठलं पूर्ण
आ, तो ये पक्षी बहुत ही इंजर हुआ है, तो इसको अभी हॉस्पिटल लेके जाना जाना पड़ेगा और ऑपरेशन की बहुत ज़रूरत है. तो अभी सीधा हम हॉस्पिटल में जाते हैं, कुछ कहने के लिए कुछ भी नहीं है. दोनों पैर पूरा कट हुआ है.
चला
क्या
कवठेमंकाळ हॉस्पिटलमध्ये गुरव घेताय काय?
एक मिनिट, मध्ये पॅकेज झाला
बरं
Mahankali care centre.
हा मग बरोबर दीदीने सांगितलं, मला नाही ग कळत बाळा.
काय
महांकाली Care सेंटरमध्ये जांभळी पान कोंबडी महाराष्ट्रात सर्वत्र आढळणारी आणि अं, पाण्याच्या वर घरटं बांधून
Care centre.
स्थलांतर करते, एका ठिकाणाहून एका ठिकाणीच राहत नाही, एका गावावरून दुसऱ्या गावाला असं जाते.
आवाज क्लिअर येईल की काय अडचण नाही.
हा
त्यासाठी हे हा पक्षी ना कुठं होता कसा होता माहीत नाही. सकाळी हॉस्पिटलचा स्टॉप आल्यानंतर त्या साईडला गेल्यानंतर त्यांना दिसला तो पक्षी आणि दिसल्यानंतर मग ते एन्जॉय आहे समजल्यानंतर आम्हाला कॉल आला. कॉल आल्यानंतर आम्हाला पण आम्ही साप पकडतो, तर त्याच्याबद्दल त्याच्याबरोबरच आम्ही प्राणी पक्षी जखमी अवस्थेत असतील तर त्यांनासुद्धा आम्ही पकडून त्यांच्यावरती उपचार करणं आमचं कर्तव्य मानतो आणि जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही प्रयत्न करत असतो.
झालं? आलेलो होतो आणि तिथं जांभळी पान कोंबडी जखमी अवस्थेत आढळली. शतशः या स्टॉपचं मी अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या रीतीने जवळच्या प्राणीमित्र सर्पमित्र या नात्यानं मला बोलवलं. मी फॉरेस्ट डिपार्टमेंट भुजबळ साहेबांच्या अंडर येत असल्यामुळे कवठेमहांकाळ त्यांना कळवून याला सुरक्षित पकडून जे आपलं सरकारी जनावरांचा दवाखाना आहे त्याच्यामध्ये जे मॅडम आहेत त्यांच्यापाशी चांगला उपचार करून ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ताब्यात दिले जाईल. आणि माझ्यासोबत निर्जरा माय ज्या सुप्रसिद्ध सर्पमित्र आहेत ज्यांचा आदर करतो आज आम्ही, त्या माझ्यासोबत आलेले होते, भाग्य समजतो. मॅडम दोन गोष्टी बोल.
नमस्कार, मी डॉक्टर सरोजा पाटील, पशुधन विकास अधिकारी, तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कवठेमहांकाळ. आज बुद्ध पौर्णिमा म्हणजे प्राणीगणनेच्या दिवशीच आज सकाळी मला एक सर्पमित्र विजय पाटील सरांचा कॉल आला की जांभळी पानकोंबडी हा पक्षी कवठेमहांकाळ भागात जखमी अवस्थेत आहे असा. त्यानंतर त्यांना लगेचच मी दवाखान्यात स जनावरांच्या दवाखान्यात घेऊन येण्यास सांगितलं व आल्यानंतर पाहिलं तर त्या पायात पक्षाचे दोन्ही पाय क ब्रेक झाले होते. शक्यतो हा रिपेअरिंग होण्यासारखा नाही आहे, पण पक्षाची ताकद अजून चांगली असल्यामुळे आम्ही त्याचं वायरिंग थोडंसं एक मेजर सर्जरी करून दोन्ही पायांचे ऑपरेटिव्ह केलेलं आहे. आत्ता सध्या पक्षी हा स्टेबल आहे. आणखी वन वनरक्षकांच्या वनरक्षकांकडे आम्ही याला सोपवत आहोत. त्यांना अंडर ऑब्झर्वेशन काही दिवस ठेवण्यात येईल आणि त्यानंतर हा पक्षी कंप्लीट बरा झाल्यानंतर त्याला बाहेर सोडण्यात येईल. यामध्ये मॅडम निर्जला मॅडम यांचं सहकार्य आहे. यांचं मी आत्ताच त्यांच्याबद्दल ऐकलं, त्यांचं प्राणी आणि पक्ष्यांचं प्रेम भरपूर आहे. त्यांच्यामुळं ॲटलिस्ट थोड्याफार पक्ष्यांना ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांचे वन्य प्राण्यांचे जीव वाचत आहेत. अशा पद्धतीने म्हणजे सामान्य नागरिकाचं सुद्धा एक कर्तव्य आहे की वन्य प्राणी, साप असो, कोणतेही वन्य प्राणी दिसले तर त्यांना हात हाकलून न लावता, मारून न टाकता, अगदी सापांना सुद्धा त्यांना जीवदान दिलं पाहिजे, तरच ही अन्नसाखळी असो, पर्यावरण संरक्षित राहील. तर सध्या आम्ही वनरक्षकांच्या ताब्यात देऊन हा पक्षी सुरक्षितपणे त्यांच्याकडे देऊन त्यांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवायला सांगतोय. विशेष आभार सर्पमित्र विजय पाटील सर आणि निर्जला मॅडम यांचे, त्यांनी या पक्षाला जीवदान देण्यासाठी वेळेत आणलं इथं त्यांना. Thank you.
तेवढे सगळ्यांचे आभार आहेत मॅडम. आज सुट्टी असताना सुद्धा इथं आल्या, एक कॉल केल्यानंतर त्या इथं हजर झाल्या.
हो.
असं कर्तव्य बजावणारे खरंच अधिकारी म्हणा, कर्मचारी म्हणा पाहिजे तरच प्राणी, पक्षी आणि माणसंही वाचतील.
Thank you.